महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या प्रतिष्ठेच्या 21व्या दि प्राईड ऑफ महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्कारांची घोषणा. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन या पत्रकारांच्या संस्थेच्या वतीने प्रतिवर्षी देण्यात येत असलेल्या प्रतिष्ठेच्या the pride of Maharashtra राज्यस्तरीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून यंदा पुण्याच्या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय वक्त्या, जीवन प्रशिक्षक, उपचारतज्ज्ञ आणि लेखक माननीय ॲक्युसुमिता सातारकर यांना यंदाचा प्रतिष्ठेचा 21वा प्राईड ऑफ महाराष्ट्र आदर्श महाराष्ट्र भूषण कोराईगड शिक्षण संस्था, आंबवणे, पुणेचे संस्थापक माननीय नंदकुमार उर्फ बाबूजी वाळंज आदर्श जीवन गौरव सन्मान, श्री क्षेत्र आळंदी पंढरपूर मराठा धर्मशाळाचे विश्वस्त माननीय हरिभक्तपरायण कृष्णादामा फाटे महाराज आदर्श वारकरी समाजभूषण सन्मान, सुप्रसिद्ध विधिज्ञ विशेष वकील मुंबई उच्च न्यायालय माननीय ॲडव्होकेट अभिजित जयस्वाल आदर्श विधितज्ञ सन्मान, महाराष्ट्र डेव्हलपमेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय कमलेश प्रकाश राक्ष आदर्श समाजरत्न सन्मान, रायगड जिल्हा प्रेस क्लबचे अध्यक्ष माननीय प्रशांत किसन गोपाळे आदर्श पत्रकार भूषण सन्मान, नाशिकचे सुप्रसिद्ध युवा संबळवादक माननीय मोहिनी भुसे प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान पुरस्काराने सन्मानित करून गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती संस्था अध्यक्ष राजीव लोहार यांनी दिली आहे. रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत 21वा राज्यस्तरीय गौरव समारंभ पुरस्कार प्रदान सोहळा पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात शानदार स्वरूपात संपन्न होतं. पुण्याच्या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय वक्त्या, जीवन प्रशिक्षक, उपचारतज्ज्ञ आणि लेखक माननीय ॲक्यू सुमिता सातारकर यांच्या अध्यक्षतेखाली तर विख्यात कामगार नेते, संस्थापक महासचिव धडक कामगार युनियन मुंबई माननीय अभिजित राणे व महाराष्ट्राची रणरागिणी अध्यक्षा भूमाता ब्रिगेड माननीय सौ तृप्तीताई देसाई, मुंबईच्या अर्धांगिनी एक पूर्णत्व फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय सौ प्रज्ञाताई पितळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा संपन्न होत आहे. समारंभासाठी संस्थेचे मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार सेना अभिनेते डॉक्टर दगडू माने, उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार दत्ता मर्ढेकर, संस्थाध्यक्ष डॉक्टर राजीव लोहार, महिला विभागाच्या अध्यक्षा सौ मनीषाताई लोहार यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. प्रारंभी मानपत्र प्रदान सोहळा संपन्न होणार. विख्यात कामगार नेते, संस्थापक महासचिव धडक कामगार युनियन मुंबई माननीय अभिजित राणे व महाराष्ट्राच्या रणरागिणी अध्यक्षा भूमाता ब्रिगेड माननीय सौ तृप्तीताई देसाई यांना मानपत्र प्रदान करून यथोचित सन्मान करण्यात येईल.
तर ठाण्याचे प्रसिद्ध डॉक्टर विवेक लोळगे, किर्लोस्करवाडी, जिल्हा सांगलीचे वैद्य डॉक्टर GM सुतार व कराड तालुका आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर नरेंद्र माळी यांचा अलौकिक कार्यप्रती विशेष स्मृतिचिन्ह प्रदान करून सत्कार करण्यात येणार आहे. प्रथम सत्रात सकाळी 10:30 ते 11:30 या वेळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संगीतमय अभिवाचन, स्त्री जन्माची सकारात्मक गाथा, बाईपण देगा देवा हा विशेष सांस्कृतिक कार्यक्रम सादर होईल. तसेच महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या रौप्य महोत्सवी वाटचालीचा आलेख दर्शवणारा रौप्य महोत्सवी गरुड भरारी हा डिजिटल प्लॅटफॉर्मवरील माहितीपट सभागृहामध्ये दाखवण्यात येणार आहे. द्वितीय सत्रात 11:30 ते दुपारी 1 या वेळेत मुख्य पुरस्कार प्रदान समारंभ संपन्न होईल. दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात होईल. संस्थेचे गौरव समारंभ आयोजनाचे हे 21वं वर्ष असून यंदा राज्यातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, मराठवाडा व विदर्भ विभागातील आदर्श व्यक्तिमत्वांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येत आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध वृत्त निवेदिका पत्रकार ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार या करणार आहेत. या समारंभाच्या निमित्ताने दीपावली विशेष गौरव विशेषांकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सन 2024 साठीचे जाहीर करण्यात येत असलेले विविध क्षेत्रातील राज्यस्तरीय पुरस्कार पुढील प्रमाणे: माननीय सुमिता सातारकर आदर्श महाराष्ट्र भूषण सन्मान, माननीय नंदकुमार उर्फ बाबूजी वाळंज आदर्श जीवन गौरव सन्मान, माननीय हरिभक्तपरायण कृष्णदामा फाटे महाराज आदर्श वारकरी समाजभूषण सन्मान, माननीय ॲडव्होकेट अभिजित जयस्वाल आदर्श विधितज्ञ सन्मान, माननीय कमलेश प्रकाश राक्षे आदर्श समाजरत्न सन्मान, माननीय प्रशांत किसन गोपाळे आदर्श पत्रकार भूषण सन्मान, माननीय मोहिनी भुसे प्रियदर्शिनी अस्मिता आदर्श महिला सन्मान, माननीय डॉक्टर अनुराधा सतीश माने प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान, माननीय डॉक्टर राजकुमार आडकर आदर्श करिअर मार्गदर्शन सन्मान, माननीय संदीप नलगे आदर्श अभियंता सन्मान, माननीय माया बायडाबाई अंधारे आदर्श लावणी सम्राज्ञी, माननीय हरिभक्त परायण सौ विजया लक्ष्मण कवडे आदर्श वारकरी सांप्रदायिक गायिका सन्मान, माननीय हरिभक्त परायण वसंत दाजी पाटील आदर्श जनसेवा सन्मान, माननीय हरिभक्त परायण राजेश महाराज सावंत आदर्श कीर्तनकार सन्मान, माननीय हरिभक्त परायण तुकाराम शंकर मोरे महाराज आदर्श वारकरी सन्मान, गायनाचार्य मृदुंगाचार्य, माननीय हरिभक्त परायण तुकाराम परशुराम लोभी महाराज आदर्श वारकरी भूषण संगीत विशारद सन्मान, माननीय हरिभक्त परायण नंदकुमार शेटे महाराज आदर्श वारकरी भक्ती सेवा सन्मान, माननीय रमेश रंगराव जाधव आदर्श उपसरपंच सन्मान, माननीय सौ प्रतिभाताई धस प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान, माननीय डॉक्टर गणेश रामसिंग राठोड आदर्श धन्वंतरी सन्मान, माननीय सुदाम बाळाजी पडवळ आदर्श सामाजिक कार्यकर्ते सन्मान, अर्धांगिनी एक पूर्णत्व फाउंडेशन आदर्श संस्था सन्मान, माननीय सौ पद्मजा उमेश बोंगाणे, प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान. माननीय सौ सुमन गजानन देसाई, प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान. माननीय सौ दीपाली दशरथ परब, प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान. माननीय सौ विदुला संजय कुमार जगताप, प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान. माननीय सौ मीनाक्षी राजेंद्र गायकवाड, प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान. माननीय सौ कल्याणी किरण भांगरे, प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान. माननीय जुली संतान फर्नांडिस, प्रियदर्शनी अस्मिता आदर्श महिला सन्मान. माननीय आनंद देवराव तायडे, आदर्श उत्कृष्ट कलाकार सन्मान. माननीय प्रवीण दयानंद केंगार, आदर्श संगीत कला शिक्षण सन्मान. माननीय हरिभक्त परायण दत्तात्रय शंकर शिंदे महाराज, आदर्श प्रवचनकार कीर्तनकार सन्मान आदी मान्यवरांना सन्मानित करण्यात येणार आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.